Waghnakh काही महिन्यांपूर्वी सगळ्या महाराष्ट्रात गाजलेला विषय. प्रतापगडावर अफजल खानाच्या वधासाठी शिवाजी महाराजांनी वाघनखं वापरली होती. ती वाघनखं सध्या लंडनच्या म्युझियममध्ये असल्याचा दावा महाराष्ट्र सरकारनं केला होता. ती वाघनखं 3 वर्षांसाठी भाडेतत्वावर महाराष्ट्रात आणणार असल्याची घोषणाही सरकारनं केली होती. यासाठी सांस्कृतिक मंत्री sudhir mungantiwar यांनी शिष्टमंडळासह लंडनला जात व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमशी करार केला होता. आता ही वाघनखं महाराष्ट्रात आणण्यासाठी सरकारकडून हालचाली केल्या जात आहेत. दरम्यान लंडनवरून महाराष्ट्रात आणली जाणारी वाघनखं छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेली नाहीत. अफजल खानाला मारण्यासाठी महाराजांनी वापरलेली वाघनखं अजूनही साताऱ्यात आहेत असा दावा ज्येष्ठ इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी केलाय. यासाठी त्यांनी लंडनमधल्या म्युझियमशी झालेला पत्रव्यवहारही समोर आणला आहे. इंद्रजित सावंत यांच्या दाव्यानंतर राज्यातलं राजकारण तापलं आहे. मंत्री sudhir mungantiwar राज्यातल्या शिवप्रेमींची फसवणूक करतायत का असा सवाल उपस्थित केला जातोय. पण लंडनमधल्या संग्रहालयातली वाघनखं शिवरायांची नाहीत का? नेमका दावा काय केला जातोय? म्युझियमनं पाठवलेल्या पत्रात काय म्हणलंय? अभ्यास काय सांगतो? सरकारचा दावा काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सह्याद्री इतिहास संशोधन केंद्राचे संस्थापक आणि ज्येष्ठ इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी 8 जुलैला कोल्हापुरात एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी लंडन इथल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या एका पत्राचा हवाला देत लंडनवरून आणली जाणारी वाघनखं शिवरायांची नसल्याचा दावा केला. 8 सप्टेंबर 2023ला महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री sudhir mungantiwar यांनी छत्रपती शिवरायांनी अफजल खान वधावेळी वापरलेली वाघनखं 16 नोव्हेंबरला महाराष्ट्रात परत आणणार असल्याची घोषणा केली होती. त्यासाठी 1 ऑक्टोबरला ते स्वतः शिष्टमंडळ घेऊन लंडनला गेले होते. लंडनला जाऊन त्यांनी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमशी एक करार केला होता. या करारानुसार म्युझियममधली वाघनखं 3 वर्षांसाठी भाडेतत्वावर महाराष्ट्रात आणली जाणार आहेत. सरकारनं ही वाघनखं 3 वर्ष आपल्याकडे ठेवण्यासाठी 3 कोटी रुपये दिले आहेत. पण आता सावंत यांच्या दाव्यामुळे या वाघनखांची त्यांच्या सत्यतेबद्दलची चर्चा वाढताना दिसतीये. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी नेमका काय दावा केलाय ते पाहूयात. तर सावंत यांनी 3 एप्रिल 2024 रोजी लंडनमधल्या म्युझियमला पत्र लिहिलं होतं. यात त्यांनी वाघनखांसंदर्भात काही प्रश्न विचारले होते. या पत्राला म्युझियमनं 4 मे आणि 19 जून रोजी उत्तर दिले. याच पत्राच्या हवाल्यानं सावंत यांनी सरकारवर गंभीर आरोप केलेत. सरकारनं आजपर्यंत या वाघनखांसंदर्भात जे GR काढले त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खान वधावेळी वापरलेली वाघनखं असा उल्लेख केला. पण प्रत्यक्षात सरकारचा हा दावा पूर्णतः चुकीचा आणि शिवप्रेमींची फसवणूक करणारा असल्याचं त्यांनी म्हणलंय. म्युझियमकडे असलेली वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही. ही माहिती सामंजस्य करार करताना उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधी मंडळाला स्पष्टपणे सांगण्यात आली होती. महाराष्ट्र शासन, मंत्री आणि संबंधित अधिकारी ही महत्त्वाची माहिती लोकांपासून लपवून ठेवत आहेत. ही एक गंभीर बाब आहे. जी वस्तू छत्रपती शिवाजी महाराजांची नाही ती महाराजांचीच आहे असं भासवून लाखो करोडो शिवप्रेमींची दिशाभूल करण्यात येत आहे. तसंच महाराष्ट्र सरकार लंडनमधून आणलेली वाघनखं ठेवण्यासाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरात कोट्यावधी रुपये खर्च करून शिवशस्त्र शौर्य प्रदर्शन भरवणार आहे. लंडनहून आणली जाणारी वाघनखं ठेवण्यासाठी कोल्हापुरात 7 कोटी रुपये खर्चून स्ट्रॉंग रूम बांधली जात आहे. ही वाघनखं जर छत्रपती शिवाजी महाराज यांची नसतील तर सरकार इतका पैसा का खर्च करत आहे असा सवाल इंद्रजित सावंत यांनी उपस्थित केला आहे. सोबतच मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, सांस्कृतिक सचिव, पुरातत्व विभागाचे संचालक यांच्याशी पत्रव्यवहार केला होता. यातले पुरातत्व विभागाचे संचालक तेजस गर्गे यांनी माझ्या पत्राला उत्तर दिलं, पण त्यांनी जे उत्तर दिलं तेही गोलमाल होतं. त्यांनी वर्तमानपत्राची कात्रणं जोडली होती. तसंच सांस्कृतिक मंत्रालयानं लंडनमधल्या म्युझियमशी झालेल्या कराराबद्दल माहिती पुरवली नाही. ही माहिती उघड करणं राष्ट्राच्या सुरक्षेला धोका आहे असं उत्तर सांस्कृतिक मंत्रालयाकडून आल्याचा दावा सावंत यांनी केला आहे. आता लंडनमधल्या म्युझियमनं सावंत यांना पाठवलेल्या पत्रात काय म्हणलंय ते पाहूयात. तर 3 एप्रिल रोजी सावंत यांनी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला पत्र लिहिलं होतं. या पत्रात त्यांनी म्युझियमकडे वाघनखांच्या सोर्सबद्दल माहिती मागितली होती. म्हणजेच ज्या व्यक्तीनं ही वाघनखं म्युझियमला भेट दिली त्या व्यक्तीकडे ही वाघनखं कशी आली आणि त्यांनी म्युझियमला वाघनखं कधी भेट दिली, ही वाघनखं शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करण्यासाठी वापरली होती याचा म्युझियमकडे काही पुरावा आहे का अशी माहिती त्यांनी मागवली होती. सावंत यांच्या पत्राला 19 जून रोजी म्युझियमनं उत्तर दिलं. त्यानुसार 28 ऑक्टोबर 1971 मध्ये ही वाघनखं म्युझियमला मिळाल्याचं पत्रात नमूद आहे. ज्या ग्रँट डफ नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याच्या परिवाराकडून ही वाघनखं भेट देण्यात आली त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे ही वाघनखं कशी आली याची ठोस माहिती म्युझियमकडे नाही, पण ती वाघनखं 1818 साली त्यांच्याकडे आली असावी असा अंदाज म्युझियमकडून व्यक्त करण्यात आलाय. कॅनडा येथे रहिवासी असणाऱ्या James Adrian Neil Grant Duff यांनीच ही वाघनखं म्युझियमला भेट दिली होती. 2019 मध्ये त्यांचं निधन झालं. त्यामुळे ही वाघनखं या परिवाराकडे कशी आली याबद्दल ठोस माहिती म्युझियमकडे नाही. वाघनखं दान करणाऱ्या अद्रियन यांचे खापर पणजोबा जेम्स ग्रँट डफ हे 1789 ते 1858 या काळात भारतात ईस्ट इंडिया कंपनीचे ऑफिसर म्हणून काम करत होते. त्यांचे पुत्र सर माउंट स्टुअर्ट एल्फिस्टन हे मद्रास संस्थानचे गव्हर्नर होते. त्यांना 4 मुलं आणि 4 मुली होत्या.
पुढच्या काळात त्यांची वंशावळ वाढत गेली. त्यांच्या पिढीत अद्रियन नावाचे बरेच सदस्य होऊन गेले. वाघनख म्युझियमला भेट देणाऱ्याचे आजोबा lieutenant colonel Adrian Grant Duff यांच्याकडे पहिल्यांदा ही वाघनखं आली असावीत असा अंदाज आहे. इथून पुढे डफ कुटुंबानं अनेक वर्ष ही वाघनखं सांभाळून ठेवली. शेवटी 1971 साली ही वाघनखं म्युझियमकडे दिली असं पत्रातून स्पष्ट होतं. विशेष म्हणजे लंडनमधल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये भारतातल्या विविध ठिकाणांकडून आलेली एकूण 6 वाघनखं आहेत. त्यापैकी एक waghnakh महाराष्ट्रात आणलं जाणार आहे. आता ज्या कुटुंबाकडून ही वाघनखं म्युझियमला भेट देण्यात आली त्या ग्रँट डफच्या मुलानं आपल्या कारकिर्दीत सातारच्या छत्रपतींना भेट दिली होती. तेव्हा त्यानं छत्रपती शिवाजी महाराजांची अस्सल वाघनखं तिथं पाहिल्याची नोंद आपल्या पुस्तकात केल्याचा दावा सावंत यांनी केला आहे. याशिवाय शिवाजी महाराजांची वाघनखं भारताबाहेर गेली नाहीत याचे काही पुरावेही सावंत यांनी दिले आहेत. त्यानुसार 1907 साली मॉडर्न रिव्ह्यूच्या अंकात साताऱ्यातल्या राजवाड्यात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांचा फोटो छापण्यात आला होता. तसंच 1858 ते 1893 या काळात भारतात डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट या उच्च पदावर काम केलेल्या आणि इतिहासाचा अभ्यासक असणाऱ्या एच बेवरीज या इंग्रज अधिकाऱ्यानं 1921 साली केम्ब्रिज विद्यापीठासाठी एक लेख लिहिला होता. या लेखात त्यांनी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमकडे असणारी वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांची प्रतिकृती आहेत असं नमूद केलं होतं. दुसऱ्या बाजूला ही वाघनखं जेव्हा म्युझियमला भेट देण्यात आली होती तेव्हा त्यासोबत एक बॉक्स होता. त्यावर ही वाघनखं शिवरायांची असून याच्या मदतीनं त्यांनी मुघल सरदाराला ठार केलं. हे शस्त्र James Grant Duff of Eden यांना सातारा इथं रेसिडेंट असताना मराठ्यांच्या पंतप्रधान पेशवे यांनी दिलं असं लिहिल्याचा उल्लेख आढळतो. पण यावरूनही वाद आहे, कारण अफजल खान हा आदिलशहाचा सरदार होता, तो मुघलांचा सरदार नव्हता. ही बाब काही इतिहासकारांनी निदर्शनास आणून दिल्यानंतर म्युझियमनं या मजकुरात बदल केल्याचं सांगितलं जातं. ही वाघनखं शिवाजी महाराजांची नसल्याचा दावा केला जात असला तरी यावर सरकारची भूमिका काय आहे? शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करण्यासाठी जी वाघनखं वापरली होती तीच वाघनखं लंडनमधल्या संग्रहालयात आहेत, तीच आपण परत आणणार असल्याचा दावा राज्याचे सांस्कृतिक मंत्री sudhir mungantiwar यांच्याकडून करण्यात आला होता. मुनगंटीवार यांनी अनेकदा याचा उल्लेखही केला आहे. आता सावंत यांच्या दाव्यानंतरही सरकार आपल्या भूमिकेवर ठाम आहे. याबाबत मंत्री शंभूराज देसाई यांनी प्रतिक्रिया दिली आहे. लंडनमधली वाघनखं छत्रपती शिवरायांचीच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखानं अफजल खानाचा वध केला ती वाघनखं लंडनच्या म्युझियममध्ये आहेत. हा खूप जुना इतिहास असून यासाठी पूर्वीचे संदर्भ सुद्धा आहेत. त्यामुळे जेव्हा राज्य सरकारनं महाराजांची वाघनखं आणि तलवार आणण्याचा निर्णय घेतला तेव्हा या सगळ्या गोष्टींची खात्री करून घेतली. तरी सुद्धा इतिहास संशोधक indrajit sawant यांचं या बाबतीत काही वेगळं म्हणणं असेल तर आमचे मंत्री sudhir mungantiwar त्यांच्याशी बोलतील आणि त्यांची जी शंका असेल ती दूर केली जाईल, अशी प्रतिक्रिया शंभूराज देसाई यांनी दिली आहे. जरी वाघनखं छत्रपती शिवरायांची नसतील तर मग कुणाची असू शकतात असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. तर शिवाजी महाराजांच्या काळात अनेक योद्ध्यांनी आणि मावळ्यांनी वाघनखं वापरल्याचा उल्लेख आढळतो. पण छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध करण्यासाठी हे शस्त्र वापरल्यानंतर याला चांगली प्रसिद्धी मिळाली. पुढच्या काळात ज्यावेळी छत्रपती घराण्यात एखादा खास पाहुणा यायचा तेव्हा छत्रपती घराण्याकडून त्या पाहुण्याला वाघनखांची प्रतिकृती भेट दिली जायची असंही सांगितलं जातं. त्यामुळे सध्या जगभरात वेगवेगळ्या म्युझियममध्ये अशा प्रकारची वाघनखं उपलब्ध आहेत. त्यामुळे विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधली वाघनखं छत्रपती शिवरायांचीच आहेत किंवा नाहीत याबाबत दोन वेगवेगळे दावे केले जात असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळं ही वाघनखं महाराष्ट्रात येण्याची चर्चा असताना या दाव्यांबद्दल आणि वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.